शपथ लेंगे।
नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. देशाचे सरन्यायाधीश म्हणून अर्थात 52वे सरन्यायाधीश म्हणून भूषण गवई यांनी काल शपथ घेतली आणि आज एक महत्वाचा निकाल MAHARASHTRA संबंधित दिलेला आहे. 1998 मध्ये महसूल मंत्री असताना नारायण राणे यांनी पुण्यातील कोंढवा परिसरातील 30 एकर जमीन बिल्डरला दिलेली होती. ती जमीन परत वन विभागाला परत करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत आणि जी जमीन बिल्डरला दिलेली होती तो आदेश सुद्धा रद्द करण्याचा महत्वाचा निकाल जो आहे तो सर्वोच्च न्यायालयाने घेतलेला आहे. आणि अर्थात सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणून भूषण गवई यांनी कालच शपथ घेतलेली होती आणि आज महत्वाचा निकाल दिलेला आहे. आणि हा थेटपणे माजी मुख्यमंत्री आणि आता विद्यमान खासदार असणाऱ्या नारायण राणेंना मोठा धक्का समजला जातोय. आपण या लाईव्ह मध्ये चर्चा करणार आहोत हे प्रकरण नेमकं काय आहे आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझा सहकारी संकेत देशपांडे. संकेत, काल सर्वोच्च न्यायालयाचे 52वे सरन्यायाधीश म्हणून भूषण गवई यांनी काल शपथ घेतली आणि आज एक महत्वाचा निकाल दिलेला आहे. 1998 मध्ये नारायण राणे महसूल मंत्री असताना एक महत्वाचा निर्णय घेण्यात आलेला होता. वन विभागाची 30 एकर जमीन ही बिल्डरला देण्यात आलेली होती. तो निर्णय आज सर्वोच्च न्यायालयाने रद्द केलेला आहे.
निश्चितच राजरत्न, भूषण रामकृष्ण गवई यांची कार्यपद्धती जर आपण पाहिली तर ती नेहमीच एक म्हणजे जर आपण पाहिलं तर नियमामध्ये राहून काम करणारा, संविधानिक चौकटीमध्ये काम करणारे न्यायाधीश, न्यायमूर्ती म्हणून भूषण रामकृष्ण गवई यांची कारकीर्द जी आहे ती राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. काल जेव्हा त्यांनी देशाचे 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली आणि त्यानंतर आज त्यांचा सरन्यायाधीश म्हणून राजरत्न पहिलाच दिवस जो आहे तो होता आणि या पहिल्याच दिवशी भूषण रामकृष्ण गवई यांनी अनेक महत्वाचे निर्णय, धडाकेबाज निर्णय खरं तर आपण बोलू शकतो. मराठा आरक्षणासंबंधातल्या याचिका ज्या आहेत त्या तात्काळ निकाली काढण्यासंदर्भात त्यांनी दिलेले निर्देश असतील किंवा थेटपणे माजी केंद्रीय मंत्री आणि विद्यमान खासदार, राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि हा निर्णय ज्यावेळी झाला त्या म्हणजे ज्या अनुषंगाने झाला त्यावेळी म्हणजे 1998 साली असणारे तत्कालीन महसूल मंत्री नारायण राणेंच्या संदर्भाने झालेला हा निर्णय आहे. पुण्यातील कोंढवा भागात असणारी 30 एकर वन विभागाची जमीन जी आहे ती जमीन पुन्हा एकदा वन विभागाकडे निर्देशित करावी असे आदेशच भूषण रामकृष्ण गवई यांनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रामुख्याने राजरत्न, आपण हे प्रकरण ज्यावेळी समजावून घेतोय त्यावेळी हे प्रकरण असं आहे की पुण्यातील कोंढवा भागातील 30 एकर वन विभागाची जागा असताना देखील ती जागा चव्हाण नावाच्या व्यक्तीला देण्याचा निर्णय तत्कालीन महसूल मंत्री नारायण राणे यांनी 1998 मध्ये घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. ही संबंधित 30 एकर जागा जी आहे ती आपली शेतजमीन असल्याचा दावा या चव्हाण नावाच्या व्यक्तीने केला होता. मात्र जमीन ताब्यात येताच ही जी जमीन आहे ती याच व्यक्तीनं रिच सहकारी संस्थेला 2 कोटी रुपयांना
रिची रिच सहकारी संस्थेला 2 कोटी रुपयांना संकेत त्यांनी ही जमीन जी आहे ती विकलेली होती. आणि पुढची एक महत्वाची आश्चर्याची गोष्ट म्हणजे काही दिवसांमध्ये त्यावेळेसचे पुण्याचे जे विभागीय आयुक्त आहेत राजीव अग्रवाल आणि त्याचबरोबर तत्कालीन जिल्हाधिकारी जे होते विजय माथनकर आणि उपवन संरक्षण अशोक खडसे यांनीही जागा तात्काळमध्ये बिगर शेती असल्याचं प्रमाणपत्र सुद्धा त्यावेळी दिल्याचं पाहायला मिळालं आणि ज्यामुळे या जागेवरती बांधकाम करण्याचा मार्ग सुद्धा मोकळा झालेला होता. संकेत
निश्चितच राजरत्न. आणि या रिची रिच सोसायटीच्या जागेमध्ये 1550 प्लॉट, 3 क्लब हाऊसेस आणि 30 रो हाऊसेस आणि शॉपिंग कॉम्प्लेक्सचा समावेश असल्यानं भव्य प्रकल्प जो आहे तो या ठिकाणी उभारण्यात येणार होता. मात्र सिटी ग्रुपचे अनिरुद्ध देशपांडे, ऑक्सफर्ड प्रॉपर्टीज आणि रहेजा बिल्डर्स यांनी एकत्र येऊन रिची रिच सोसायटी जी आहे ती स्थापन केली होती. मात्र या निर्णयाच्या विरोधात पुण्यातील सजग चेतना मंचानं जी आहे ती सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. पुण्याच्या मध्यवर्ती भागातील वनजमीन बिल्डरला दिली गेल्यानं पुण्यातील पर्यावरणावर त्याचा कसा परिणाम होऊ शकतो या संदर्भात या याचिकेतून दावा जो आहे तो करण्यात आला. सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणाचं गांभीर्य ओळखून मे 2002 मध्ये तपासासाठी सेंट्रली अमॉइट कमिटी अर्थात CEC ची स्थापना जी आहे ती केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
CC
CECच्या चेअरमन PV Jayakrishnan यांच्यासह समितीचे सदस्य MK राव जबिका आणि ND राव यांनी पुण्यात येऊन या जागेला भेट देखील दिली होती आणि त्याचा रिपोर्ट जो आहे तो सर्वोच्च न्यायालयामध्ये सादर केला होता. या रिपोर्टमध्ये नारायण राणे यांच्यासह संबंधित अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची शिफारस जी आहे ती करण्यात आली होती. मात्र या प्रकरणात केवळ वन विभागाचे उपवन संरक्षक अशोक खडसे यांच्यावर गुन्हा जो आहे तो दाखल झालेला होता. वन विभाग आणि रिची रिच सोसायटी यांच्यात 30 एकर जागेसाठी ही न्यायालयीन लढाई सुरू असल्यानं या जागेवर आज तागायत तरी बांधकाम जे आहे ते कुठलंही झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं नाही. दुसरीकडे ही जागा बिगर शेती असल्याचा दावा जो आहे तो या रिची रिच सोसायटीकडनं राजरत्न करण्यात आला होता. त्यासाठी राज्याच्या पुरातत्व विभागाच्या मुंबईतील काळाघोडा परिसरातील कार्यालयातील रेकॉर्ड न्यायालयात डिसेंबर 2023 मध्ये पुरावे म्हणून सादर करण्यात आले होते. मात्र वन विभागाने या रेकॉर्ड बाबत शंका उपस्थित केली आणि हा रेकॉर्ड पुरातत्व विभागाला देण्याबाबतची विचारणा केली. त्यावेळी पुरातत्व विभागाच्या रेकॉर्डमध्ये फेरफार केल्याचं आढळून आलं. या जमिनीबाबतचे जे ब्रिटिशकालीन रेकॉर्ड होते त्या रेकॉर्डचं शेवटचं अर्ध पान राजरत्न कोरं होतं आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर त्या पानावर नव्यानं मजकूर छापल्याचं आढळून आलं. सर्वोच्च न्यायालयाची दिशाभूल करण्यासाठी हा बनाव आखण्यात आला होता. पुरातत्व विभागाच्या अहवालानंतर जानेवारी 2024 मध्ये या प्रकरणाचा तपास CID कडे वर्ग झाला.
आणि वन विभागाकडून सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलेल्या गोष्टी लक्षात घेता अखेर वन विभाग विरुद्ध रिची रिच सोसायटी या खटल्यात सरन्यायाधीश म्हणून भूषण गवई यांनी ही जागा वन विभागाला परत करण्याचा आदेश आज दिल्याचा आपल्याला राजरत्न पाहायला मिळतोय.
संकेत, एक महत्वाची गोष्ट म्हणजे हा निर्णय देताना वन विभागाच्या जमिनी राजकीय नेते असतील, सरकारी अधिकारी आणि बिल्डर कशा पद्धतीनं फस्त करतात त्याचं हे उत्तम उदाहरण असल्याचं नवीन शपथ घेतलेले सरन्यायाधीश भूषण गवई यांनी म्हटलेलं आहे. एकंदरीत आपण पाहतो की मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहिलेलं आहे राजकीय नेते असतील किंवा प्रशासकीय अधिकारी कशा पद्धतीनं संगनमत करून कशा पद्धतीनं जमिनी फस्त करतात याचं मोठं उदाहरणच असल्याचं भूषण गवई यांनी सांगितलेलं आहे.
निश्चितच राजरत्न, आणि हे म्हणजे हा आदेश जरी MAHARASHTRA पुरता असला किंवा नारायण राणेंपुरता आहे का, तर निश्चितच नाही, तर सर्व राज्यांवर देखील या निर्णयाचा परिणाम जो आहे तो होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण भूषण गवई यांच्यासह प्रामुख्याने 3 न्यायाधीशांच्या खंडपीठाने हा निर्णय जो आहे तो दिल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. पुण्यातली 30 एकर जागा ज्यावेळी पुन्हा वन विभागाला द्या, बिल्डरकडनं हस्तांतरित करून ती रिची रिच सोसायटी आणि वन विभाग या खटल्यामध्ये ती वन विभागाचीच जागा आहे हे ज्यावेळी सरन्यायाधीश म्हणून भूषण रामकृष्ण गवई यांनी सांगितलं आणि ती जागा वन विभागाला द्या असं ज्यावेळी भूषण गवई म्हटले, त्याच वेळी संपूर्ण जगासाठी हा महत्वपूर्ण निर्णय, देशासाठी हा महत्वपूर्ण निर्णय जो आहे तो दिल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. देशातली सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य सचिवांना जे आहे ते सर्वोच्च न्यायालयाच्या द्वारे आदेश देण्यात आलेले आहेत. ज्या राज्यात अशा प्रकारे वन विभागाच्या जमिनी हडप केल्या असतील त्याचा तपास नव्यानं करण्याचे आदेश देत या जमिनी 1 वर्षांच्या आतमध्ये सरकार जमा करून घेण्यात याव्यात असं देखील सर्वोच्च न्यायालयाने जे आहे ते म्हटलं.
संकेत हा फार मोठा धक्का म्हणायचे, ज्या पद्धतीने बेकायदेशीरपणे राज्यातल्या जमिनी, म्हणजे हे फक्त MAHARASHTRAतलं प्रकरण नाही, ह्या MAHARASHTRAतलाच निकाल नाहीये का, कारण सुप्रीम कोर्टाचा एखादा निर्णय हा देशासाठी कायदा असतो, हाच कायदा आता झालेला आहे आणि त्या माध्यमातून अशा पद्धतीनं सरकारी अधिकारी असतील, बिल्डर्स असतील किंवा राजकीय नेत्यांनी संगनमत करून अशा पद्धतीनं जमिनी फस्त केलेल्या असतील, अशा जमिनींचा जो आहे तो तपास घेण्यात यावा असे निर्देश राज्य असतील किंवा केंद्रशासित प्रदेशाच्या मुख्य सचिवांना सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत आणि 1 वर्षाच्या आत या जमिनी पुन्हा सरकार जमा कराव्यात असे सुप्रीम कोर्टाने त्यांच्या आदेशात म्हटलेलं आहे. जर या जागेवरती जर बांधकाम झालेलं असेल, उभं राहिलं असेल बांधकाम, अशी जागा सरकारला वन विभागाला परत करणं शक्य नसेल तर आजच्या बाजारभावाप्रमाणे मोबदला वसूल केला जावा असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत.
अगदी निश्चितच राजरत्न, दूरगामी या निर्णयाचे परिणाम जे आहेत ते होणार आहेत. आणि आपल्या फायद्यासाठी सरकारी शासकीय जमिनीचा लाभ उठवणाऱ्या सत्तारूढ किंवा सत्तामधनं राजकारण्यांसाठी जो आहे तो ही खूप मोठी सनसनीत चपराक जी आहे ती राजरत्न आपल्याला म्हणावी लागेल. कारण सरन्यायाधीश भूषण रामकृष्ण गवई यांनी ज्यावेळी हा निर्णय दिला त्याचवेळी राजकीय लाभासाठी सरकारी जमिनींचा कसा वापर केला जाऊ शकतो याचं हे पुण्यातल्या कोंढव्यातल्या रिची रिच सोसायटीचं उदाहरण असल्याचं ज्यावेळी भूषण रामकृष्ण गवई यांनी निरीक्षण ओढलं, राजकीय यंत्रणेचं सगळ्यांवर ज्यावेळी भूषण रामकृष्ण गवई यांनी ताशेरे ओढले त्याचवेळी आता या निर्णयामुळे कुठेतरी आपल्या आणि आपल्या राजकीय फायद्यासाठी सनसनीत चपराक सरकारी जमिनींचा फायदा लगावून घेणाऱ्या राजकारण्यांसाठी ही सनसनीत चपराक असणार आहे राजरत्न.
निश्चितपणे संकेत, आजचा जो महत्वाचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे आणि विशेष म्हणजे हा पहिलाच निकाल नवनियुक्त जे सरन्यायाधीश आहेत त्यांनी 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली त्या भूषण गवई यांनी दिलेला आहे. निश्चितपणे ही चपराक राजकारण्यांना आहे, त्याचबरोबर प्रशासकीय अधिकारी आणि त्याचबरोबर ज्यांनी संगनमत करून बिल्डर्स ज्यांनी संगनमत करून अशा पद्धतीने जमिनी फस्त केलेल्या आहेत त्यांच्यासाठी चपराक आहे. आणि या प्रकरणामध्ये पुढे काय होतं हे पाहणं सुद्धा आता महत्वाचं असणार आहे संकेत, कारण अत्यंत महत्वाचा निकाल जो आहे सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. या प्रकरणात पुढे काय होतं हे आम्ही तुमच्याशी संवादाच्या मार्फत सांगणारच आहोत. यासाठीच पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.